भोसरीमध्ये कविता भोंगाळे आयोजित मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबीर व रक्तदान शिबीर उत्साहात संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी ओमकार चव्हाण यांच्याकडून. दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त कविता भोंगाळे युवा मंच व गायत्री मंचच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबीर तसेच रक्तदान शिबीर विदर्भ मित्रमंडळ भोसरी येथे उत्साहात संपन्न झाले. स्थानिक नागरिकांच्या मोठ्या सहभागामुळे शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. कामगार नेते श्री सचिन भैया लांडगे, माननीय नगरसेवक श्री सागर गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय हडपसर येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने नागरिकांची तपासणी करून आवश्यक रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड केली आहे. भोसरीमधील शेकडो ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा लाभ झाला. रक्तदान शिबिरातही युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी रक्तदात्यास आयोजकाकडून एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. गोळा झालेले रक्त स्थानिक रक्तपेढीकडे सुपूर्त करण्यात आले. कार्यक्रमाला भाजपा भोसरी मंडलाध्यक्ष श्री अमोल डोळस, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक श्री विनायकराव भोंगाळे, विदर्भ मित्रमंडळ अध्यक्ष श्री अशोक भगत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष श्री रवींद्र नांदुरकर, भारतीय माथाडी कामगार जनरल संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष श्री विजयभाऊ भोसुरे, विदर्भ मित्रमंडळ उपाध्यक्ष श्री सचिन आसोले, कार्याध्यक्ष श्री अनिल धामणदे, सचिव श्री प्रकाश ढिक्कर, माजी माननीय अध्यक्ष हरिभाऊ तांदळे, श्री सुधाकर वसे, रघुनाथ पाटील, युवा नेते रणजित गव्हाणे, सामाजिक कार्यकर्ते गजानन रहाणे, पांडुरंग कातोरे, श्री सुदाम मुंडे, प्रभाग क्रमांक पाच भाजपा महिला अध्यक्षा सौ स्वातीताई शिर्के, उपाध्यक्ष सौ मनीषाताई गंगणे, उद्योजक शंकर कापसे, सौ द्रौपदा काटे, उज्ज्वलाताई पडवळ, जया सांगळुदकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या अशा उपक्रमामुळे जनतेत समाधानाचे वातावरण होते. आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.